दिने दिने जन्मांतर सहस्रेषु दारिद्र्यं नोपजायते. सवित्र सूर्यनारायणाय नमः. नमस्कारान् करोमि. तुम्ही आराधनं च करिष्येत. कलशशङ्खे विष्णुकण्ठे प्रशमाष्टः मूले तत्र ब्रह्मा मध्ये मातृगणात्मकः कुक्षोद्धागरा सर्वे सप्तद्वीपावसुन्दः हात काढून घ्या. त्या कलशावरती अक्षदा व्हायच्या. गंगेच्या भैरवं वंदे सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्. ओम लक्ष्मीनारायणाभ्याय नमः. उमामहेश्वराभ्याय नमः. उल्कामुख नावाचा राजा होऊन गेला. तो राजा आपल्या प्रधानासह आपल्या सैन्यासह एकदा अरण्यामध्ये शिकारीस्तव गेला असता एका वडाच्या झाडाजवळ काही गवळी लोक सत्यनारायणचे पूजन करीत आहेत असे राजाला दिसले. राजा परंतु राजा त्या ठिकाणी गेला नाही. राजाला गर्व चढला, आपण राजा आहोत, त्या ठिकाणी कसे काय जावे. तरी सुद्धा त्या सर्व गवळी लोकांनी आपला राजा आहे म्हणून त्याला प्रसाद दिला आणि प्रसाद देऊन नमस्कार करण्यासाठी बोलावले तर तो आला नाही. त्यावेळी त्याने प्रसादाचा धिक्कार केला आणि तो आपल्या नगराकडे निघून गेला. काही काळानंतर त्या राजाचे राज्य, धनधान्य, सर्व संपत्ती एका क्षणात नाहीशी होती झाली. हा काय चमत्कार आहे असे त्याने प्रधानाला विचारले. त्याने प्रधानाने सांगितले, भगवंताचा अपमान आपल्याकडे झाला म्हणून हा सर्व चमत्कार घडलेला असावा असे म्हणून मला वाटते. भगवंत त्यावेळेस राजा म्हणाला, आपण परत अरण्यामध्ये जाऊन त्या गोप बांधवासह सुंदर असे पूजन करू, भगवंताची आराधना प्राप्त करून घेऊ, भगवंताचा आशीर्वाद प्राप्त करून घेऊ. अशा प्रकारे तो राजा आपल्या पूर्ण प्रधानासह सैन्यासह नगराच्या अरण्यामध्ये गेला. त्याने सर्वांसह सुंदर असे पूजन केले, भगवंताची आराधना केली, सर्वांना त्या ठिकाणी गाव भोजन आणि पंगत त्या ठिकाणी त्यांनी दिली आणि भगवंताला विनवणी करून साष्टांग दंडवत घातला. भगवंताच्या कृपा आशीर्वादाने काही काळानंतर त्या राजाला त्याचे राज्य पुन्हा प्राप्त झाले. असे हे व्रत या कलियुगामध्ये प्रकट झाले. या देवाला कोणी काल म्हणतात, कोणी ईश म्हणतात, कोणी सत्यदेव, कोणी सत्यनारायण असे म्हणतात. नारायण रूपे धारण करून सर्व भक्तांच्या इच्छा पूर्ण करणारे असे हे व्रत आहे. जो कोणी सत्यनारायणची कथा पठन करतो किंवा श्रवण करतो त्याला भगवंताच्या कृपा आशीर्वादाने सर्व काही प्राप्त होते. या ठिकाणी सत्यनारायण कथेतील पाचवा अध्याय पुरा झाला. इति श्री स्कंद पुराणे रेवाखंडे सत्यनारायण कथायां पंचमोध्यायः. सत्यनारायण भगवान की जय. आईला मला स्वयंपाकाचा नैवेद्य केला. कापुराची लावण ज्योती पाहिल तो मूर्ती, देवा पाहिल तो मूर्ती, धूप दीप झाला आता कापूर आरती. ज्ञान करेना ध्यान करेना ना कळे काही, मजला ना कळे काही, शब्दरूपी गुंफणारा वाहतो पाही, मुखी नाम नेत्र ध्यान हृदय तो मूर्ती, देवा हृदय तो मूर्ती, धूप दीप झाला आता कापूर आरती. कर्पूर गौरम करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रा सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवामी सहितं मामी मांदार माला विशाल बाल कपाल माला द्विशिखराय दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय. देवाला आरती द्या.
कर्पूर नीलांजन दीपम समर्पयामि. असं हातात द्यायचं. जलेन शीतलीकरणं देवता सपुष्प तुम्ही सगळे. श्रीमद व्यंकटनाथाय श्रीनिवासाय मंगलम. टोपी घाला. तो आहे त्यांच्या हातात द्या. ओम युवा सुवासा परिवितागा संश्रयान भवति जायमानः तंधिर नाही पूर्णच नाही नाही साडी नाही. वरती. ओम युवा सुवासा परिवितागा संश्रयान भवति जायमानः तन्धिरासे उत्सवाद्यो मनसा देवयन्तः. हा, तुम्ही आता ताईला ती साडी पूर्ण हे करा, उकला. हा, तेच उकलून ते याच्यावर टाका ना. असं खांद्यावर टाका, खांद्यावर, खांद्यावर टाका, खांद्यावर.
बंद करू.
हा, टाका.
तिकडे बंद करू.
ती ओटी असली तर ते ओटी ओटी भरा तिची. एखादा नॅपकिन वगैरे घ्यायचं रे.
हा.
ओम युवा सुवासा परिवितागा संश्रयान भवति जायमानः तंधिरासे उत्सवाद्य ओटी मध्ये टाका फळं हे करा. ओम युवा सुवासा परिवितागा संश्रयान भवति जायमानः तंधिरासे उत्सवाद्य मनसा देवयन्तः. अजून कोणी भरणार आहे ओटी?
तर अशी सुंदर पूजा झालेली आहे, कथा, आरती सर्वच. आणि इकडे चालू होतं ते म्हणजे स्वयंपाकघरात स्वयंपाक. मावशी स्वयंपाक करत होत्या आणि असा स्वयंपाक आपला सर्व तयार होता. तुम्ही इथे पाहू शकता, जामून अगोदरच बनवले होते, तुम्हाला मिनी ब्लॉगमध्ये दाखवलेच होते. आणि इथे भेंडीची भाजी, तिखट मिठाच्या पुऱ्या, मटकीची भाजी, भात हे सर्व तयार होतं. असं दह्याची चटणी वगैरे, तर असं सर्व जेवण तयार होतं. आणि इथे बसली होती पाहुणे मंडळी जेवण्यासाठी. तर तिकडचे प्रणालीच्या इकडचे जे पाहुणे आलेले होते, म्हणजे आई, तिची मावशी वगैरे सर्वच, आणि आपल्या इकडचे काही पाहुणे होते, ते सर्व जेवायला बसले होते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.